हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना माझा मानाचा जय शिवराय, जय भीम. आणि तुम्हाला मी खरं आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण आहे का, म्हणजे हर एक जेंट्स, म्हणजे घरी लेडीज असली ना तर त्या लेडीजला तर त्या जेंट्स संध्याकाळी आलं का तर जसं काय बाहेरून असं थोडंफार काम करतात. मी म्हणत नाही काम नाहीत करत असं की काम करतात जेंट्स, पण त्यांचं आलं की काय असते, काय काम करते तू दिवसभर, काय काम असते तुला, खुशाल बसते तू, असं तसं त्यांचं खूप काय ऐकून घ्यावं लागतं. मग मला एवढं सांगायचं की त्यांनी एक दिवस एक लेकरू सांभाळून दाखवा मला, मग कळन लेडीज घरी काय काम करते. घरातलं काम करून एक तास झालं मी आरोहीचा अभ्यास घेते, एक तास झालं, आणखी एक पेज पण तिने केला नाही, पण तिला ओरडून ओरडून माझं डोकं दुखायले. तरी पण आल्यावर लोखंडे साहेबाचं असते, दिवसभर घरी येस तू, काय काम केले, आलं की त्यांचं म्हणजे बाहेरचं जेवढं टेन्शन असते, राग असतोय ना, तर तेवढा माझ्यावर पूर्ण त्यांचा निघतो. ते काढण्याविषयी मी काय म्हणत नाही आहे, म्हणजे दुसऱ्यांचं काय मला सांगता येत नाही, पण मी सांगते असं माझ्याविषयी, म्हणजे माझे अनुभव आहेत तर सांगते. तर मी तुम्हाला एवढं सांगते, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा, सकाळचा स्वयंपाक करायचा, ब्लाऊज शिवायचे, शेतातलं काम करायचं, उरलं सुरलं हे आरोहीचा अभ्यास पण घ्यायचा. तिला मी मी कामात राहिले, तिला म्हणलं अभ्यास कर, तुम्हाला दाखवेन मी ना अभ्यास कसा केला आहे ती. हो का, हे अभ्यास ओळखायला येते का तुम्हाला? हे बघ, तिला मी म्हटलं अभ्यास कर, आजच तिला मी न अभ्यास घेता दुसरं काम करीत बसले म्हणून तिने असा अभ्यास केलाय. आणि नंतर वरून आले का लोखंडे साहेबाचं असते, तू मुलीला शिकवितच नाही, तू अभ्यासच घेत नाही. पण त्यांना कोण सांगणार माझं डोकं हँग झालंय तिचा अभ्यास घेऊन घेऊन तिला शिकू शिकू, ती ऐकतच नाहीये. काय म्हणायला गेलं ना, हर एक लेकरांचं असते, म्हणजे हर एक आईसोबत असं घडतं की त्या लेकरांना जर आपण धमकीलं, मारलं, हाणलं किंवा अभ्यासामुळे म्हणा, कशाहून कारणाहून म्हणा, की लगेच त्यांचं असते, धमकी नसते की मी पप्पाला नाव सांगतो, मी पप्पाला सांगते असं म्हणतात लेकरं. पण ते आई वडिलाला कुठं वाटतं की बाबा आई आपल्या लेकरांना वळणच लावते त्याच्यामुळे तसं करते, पण नाही, आमच्या त्रासच आहे. मी थोडं ओरडले किंवा थोडं मी बोलले ना तरी लोखंडे साहेबाला वाटतं मी तिला खरंच मारले, आणि ते आल्या म्हणले का पप्पा मला मारले की ती माझ्यावर लगेच जाळ काढते. म्हणूनच मी आजचा ब्लॉग त्यांना म्हणलं चला लोखंडे साहेबासाठी थोडा ब्लॉग घ्यावा. आणि पेज मी हो का, हे पेज मी असंच ठेवणार आहे लोखंडे साहेबाला दाखवायला. तिनं एवढा पेजचा अभ्यास करा, तिनं आतापर्यंत सहा पेज फाडे, सहा पेज एका नोटबुकचे सहा पेज खराब केले, तरी पण आणखीन एक नोटबुक करायचा अभ्यास झाला नाही तिचा. पण सांगा मला तुम्ही काय करायचं आहे आरोहीचं? माझं तर डोकं ना खरं पूर्ण बंद पडे. ते लेकरू सांभाळण्यापेक्षा ना काम केलेलं लय चांगलं, पण ते काय करावं इलाज नसतो, कारण का आपल्याला सांभाळल्याशिवाय पर्याय नाही. आपलं लेकरू कोण सांभाळणार आहे दुसरं? एक दिवस कोणी सांभाळू शकत नाही. आणि येऊन पण अजून घरचे सगळेच ओरडतात, आम्ही शेतात काम करून आलो, आम्ही सगळं करून आलो, तू घरी होती दिवसभर, काय केलं काय काय केलं. आणि एक दिवस त्यांना घरी ठेवा, आता लोखंडे साहेब ओरडले ना, एक दिवस त्यांना घरी ठेवायचं आणि बघायचं नेमकं काय होतं. एक ताससुद्धा सांभाळू शकत नाहीत लोखंडे साहेब आरोहीला, एक तास. मी सहा वर्ष सांभाळली, एक तास सांभाळू शकत नाहीत, पण वरून त्यांचं ऐकून घ्यायला लागतं. मी जर कुठं बाजारला चालले ना तर मागं माझ्या पाठीमागं हाकलून देतात, पण एक अर्धा तास कुठंच सांभाळत नाहीत ते. आणि आल्यावर त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं असते की बाबा तू काही काम करीत नाही, तुला तरी लेकरू ऐकत नाही, आलं की तुझं घराणं चालू असतंय, दिवसभर माणसाने काम करून कंटाळून यावा, तुझं ऐकून घ्यावा, सारखं किरकिरच असते. आणि मला एक शब्द ते सारखं वापरतात, मला म्हणतात बाईचा मेंदू गुडघ्यात असतो. तर मी त्यांना एक दिवस आरोही उद्या सांभाळायला लावते आणि बघते त्यांचा मेंदू गुडघ्यात आहे का मेंदू डोक्यात येते.